शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर इथल्या कचरे हौसिंग सोसायटीत अज्ञात चोरट्यानं घरफोडी करून रोकड व सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एकूण चार लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक असं की सुशांत विठ्ठल जाधव, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार कचरे हौसिंग सोसायटी, संभाजीपूर, तालुका शिरोळ हे भाड्यानं राहत असलेल्या घरात शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा ते शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. घरात प्रवेश करून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम तसेच चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकावन्न ए पस्तीस बत्तीसची R C book, driving licence, बँकेचे एटीएम कार्ड व पॅन कार्ड असा एकूण चार लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या घटनेबाबत सुशांत जाधव यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.